आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की जिच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. घाटमाथ्यावरील किंगमेकर व्यक्तिमत्व सुहास नाना शिंदे व ॲडव्होकेट सई शिंदे यांना गावागावात मोठा प्रतिसाद लाभत आहे. शिवशिवापूर म्हणजे पूर्वीचे मेंगणवाडी या गावात त्यांचा प्रचार दौरा मोठ्या धूमधडाक्यात झाला. करंजे जिल्हा परिषदच्या उमेदवार ॲडव्होकेट सई शिंदे यांनी आमदार सुहास बाबर यांच्या भक्कम पाठिंब्यावर करंजे जिल्हा परिषद गटाचा कायापालट करणार असल्याचे सांगत लोकांचा प्रतिसाद पाहता बाजी मारणारच असा विश्वास संपादन केला. तर सुहास नाना शिंदे यांना या अगोदर जिल्हा परिषदचा असणारा अनुभव यावेळी कामी येणार असून बलवडी पंचायत समिती गणातून सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादावर जिंकणारच असा विश्वास दिला. सुहास नाना म्हणजे पंचायत समितीतील गणातील प्रत्येक घरातला हक्काचा उमेदवार असल्याच्या चर्चा होत आहेत. त्यामुळे करंजे गटात व बलवडी गणात शिवसेनाच मुसंडी मारत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. पाहूयात काय म्हणाले ते. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बघतोय की करंजे जिल्हा परिषद गट आणि बलवडी पंचायत समितीचे उमेदवार, करंजे जिल्हा परिषद गटाच्या ॲडव्होकेट सईताई शिंदे आणि बलवडी पंचायत समितीचे सुहासनाना शिंदे हे आज मेंगणवाडी या गावामध्ये आलेत आणि त्यांना आपण बघतोय की मेंगणवाडी आणि आताचं शिवापूर या गावामध्ये आलेत. शिवशिवापूर म्हटलं जातं. शिवशिवापूर गावामध्ये हे उमेदवार आपल्या प्रचारार्थ आलेले आहेत. आपण बघतोय त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. शिवसेना आमदार सुहास भैया बाबर यांनी आपल्यासमोर हे दोन तगडे उमेदवार म्हणजे आणलेले आहेत. त्यामध्ये सुहास नाना शिंदेंचं आपण बघतोय की Khanapur नगरपंचायतीमध्ये काम सर्वांनी पाहिलेलं आहे. राजाभाऊ शिंदे यांचंही काम आपण पाहतोय. आज आपण त्यांची चर्चा करतोय. काय सांगाल नेमकं, आज तुम्ही जिल्हा परिषदेसाठी मैदानात उतरताय, कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद खूप चांगला आहे आणि प्रत्येक गावामध्ये जेव्हा आम्ही जातो, जेव्हा गावातले सर्वजण आमच्यासोबत एकत्र होतात आणि विकासाच्या या गंगेला पुढं चालवायचा त्यांची उत्स्फूर्तता किंवा त्यांचा प्रयत्न दिसून येतो.
नेमकं मतदारांच्या समोर जात आहे, जिल्हा परिषदेमध्ये आज महिलांचे अनेक प्रश्न आहेत, काय विजन आहे का त्यांच्या तुमच्या समोर, म्हणजे महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी?
महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक विजन म्हणला तर बचत गटातून त्यांचा एक स्वतःचा उद्योग निर्माण करायची क्षमता वाढवायचा, त्यांच्या आरोग्य रिलेटेड असेल आणि मुलांच्या शिक्षणाचा पण प्रश्न आम्ही सोडवायचा प्रयत्न करणार आहे.
अजून आपण बघतोय की आमदार सुहासभैया बाबर यांनी आज तुम्हालाच उमेदवारी दिली, नेमकं काय भैयांच्याबद्दल काय नेमकं सांगाल तुम्ही?
भैयांनी जो विश्वास दाखवला आहे माझ्यावरती त्याच्यासाठी मी खूप थँकफुल आहे आणि
विश्वास सार्थ करेन, त्यांचा विश्वास सार्थ करेन.
मी त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे तो मी सार्थ करेन.
आपण बघतोय की ॲडव्होकेट असलेल्या या महिला उमेदवारांना आज मैदानात आणल्यामुळं आज शिवसेनेनं मोठी आघाडी घेतलेली दिसते, महिलांचा मोठा प्रतिसाद त्यांना इथं मिळतोय आणि खरं तर उच्चशिक्षित उमेदवारच या जिल्हा परिषद गटाचं नेमकं भलं करू शकतायत आणि आमदारांची ताकद त्यांच्या पाठीशी असणार आहे. आज आपण बघतोय की घाटमाथ्यावरचं किंगमेकर व्यक्तिमत्व म्हणून नानांच्याकडे पाहिलं जातं. नाना, काय सांगाल, आज पंचायत समिती रिंगणामध्ये उतरलाय, नेमकं काय विजन असेल?
सन्माननीय आमदार सुहासभाई यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. माझ्या 2012 ते 2017च्या कार्यकाळामध्ये जिल्हा परिषदेमध्ये मी जे काम केलं आणि नंतर आम्ही Khanapur नगरपंचायतीच्या माध्यमातून जी विकास कामं केली ती विकास कामं पाहता भैयांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
आज आपण पंचायत समिती नगरपंचायतीमध्ये तुम्ही तुमची कामाची पद्धत दाखवून दिली. पंचायत समितीमध्ये आज अनेक प्रश्न आहेत, त्यासाठी तुम्ही कसा प्रयत्न करणार आहात?
जो 2012 ते 17च्या कार्यकाळामध्ये मी जिल्हा परिषदेमध्ये जे काम केलं त्या कामाचा अनुभव पाठीशी असल्यामुळं पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत असो या सर्वांचा मला अनुभव आहे आणि तो निश्चितपणे मी तो विश्वास सार्थ करून दाखवीन असं मी या निमित्तानं सांगतो.
आज मतदारसंघामध्ये बघतो की प्रचंड चर्चा या घाटमाथ्याची होते. आज सुहास नाना उभे आहेत, आणि निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर तुम्हाला विरोधी उमेदवाराची काय काय नेमकं म्हणजे काय सांगाल तुम्ही? विरोधी उमेदवार तुमच्यापुढं तगडा आहे, काय सांगाल?
तगडा आहे असं म्हणता येणार नाही, कारण मी कोरोना काळात आमच्या घाटमाथ्यावर असेल किंवा घाटमाथ्याच्या परिसरात मी कोरोना काळात जे काम केलं ते विरोधी उमेदवारांनी केलं आहे असं मला वाटत नाही. किंवा चारा छावणीच्या माध्यमातून सुद्धा 2012 साली दुष्काळ पडला होता, त्यावेळेला सुद्धा मी काम केलेलं आहे. त्यामुळं मला संपूर्ण घाटमाथ्याचा अभ्यास आहे. त्यामुळं तगडा असं उमेदवार म्हणता येणार नाही. निश्चितपणे लोक माझ्या विकास कामाला साथ देतील असं मला वाटतं.
नगरपंचायतीचा मोठा अनुभव आहे. आता पंचायत समितीमध्ये आपल्या घाटमाथ्यावरच्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का आणि कसा करणार?
पाचव्या टप्प्याचं टेंभूच्या पाचव्या टप्प्याचं जे काम झालेलं आहे आणि आता सहावा टप्पा सुद्धा चालू आहे. त्याच्या माध्यमातून गावोगावी असेल किंवा लोकांच्या शिवारापर्यंत पाणी पोचवण्याचं काम सन्माननीय आमदार सुहासभाई यांच्या माध्यमातून करेन असा मी शेतकऱ्यांना विश्वास देतो.
आपण बघतोय की इथं आज शिवशिवापूर म्हणजे पूर्वीचं मेंगणवाडी या गावामध्ये आज प्रचारार्थ हे दोन उमेदवार आलेत. दोन्हीही उमेदवार प्रचंड तगडे कामाचा अनुभव असलेले आहेत आणि मतदारसंघाचं जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये इथल्या शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी ते आघाडीवर असतील आणि त्यांच्या पाठीशी आमदार सुहासभैया बाबर यांची ताकद असणार आहे. त्यामुळं आणि त्यांना प्रतिसादही प्रचंड प्रमाणात मिळतोय. प्रत्येक जिथं गावामध्ये जिथं जातील तिथं त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. त्यामुळं त्यांनी विश्वास बोलून दाखवला की या निवडणुकीमध्ये आम्हीच बाजी मारणार. Abhijit Shinde, Prime News, Vita.